जगन्नाथ मंदिराची ही 10 अद्भुत रहस्ये. 144 वर्षे का बंद होते जगन्नाथ पुरीचे मंदिर? जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. जगन्नाथ मंदिराची ही 10 अद्भुत रहस्ये ऐकली आहेत का? चला तर ऐकूया. भाविकांच्या श्रद्धेचे केंद्र असलेले जगन्नाथपुरीचे मंदिर हे जगभरात प्रख्यात आहे. या मंदिराशी, रथयात्रेशी निगडीत अनेक तथ्ये, रहस्ये जितकी अद्भुत आहे तितकीच ती अचंबित करणारी आहे. जगन्नाथ रथयात्रा ही आषाढ द्वितीयेपासून सुरू होते. या रथयात्रेची सांगता आषाढी एकादशीला होते. भारतभर आपल्याला विविध देवतांची हजारो मंदिरे आढळून येतात. जम्मू काश्मीरमधील माता वैष्णोदेवीपासून ते तमिळनाडूतील रामेश्वरमपर्यंत असलेल्या मंदिरांच्या प्रतिवर्षीच्या यात्रा म्हणजे भक्तांसाठी, भाविकांसाठी, उपासकांसाठी पर्वणी असते. भाविकांच्या श्रद्धेचे केंद्र असलेले जगन्नाथ पुरी मंदिर हे जगभरात प्रख्यात आहे. हे निव्वळ भारतातच नाही तर परदेशी भाविकांसाठीही आकर्षणाचे केंद्र आहे. मंदिराची वास्तुरचना इतकी भव्य आहे की वास्तुशास्त्रज्ञ लांबून लांबून याविषयी शोध घेण्यासाठी येतात. या मंदिराशी, रथयात्रेशी निगडीत अनेक तथ्ये, रहस्ये जितकी अद्भुत आहे तितकीच ती अचंबित करणारी आहे. जगन्नाथ रथयात्रा ही आषाढ द्वितीयेपासून सुरू होते. या रथयात्रेची सांगता आषाढी एकादशीला होते. भगवान श्रीकृष्ण, बंधू बलराम आणि भगिनी सुभद्रा रथारूढ होऊन नगरभ्रमण करून गुंडीचा मंदिर येथे जातात. मंदिरावरील सुदर्शन चक्र. ओडिशा राज्यातील पुरी येथे भगवान जगन्नाथ यांचे भव्य मंदिर आहे. या मंदिराची उंची 214 फूट आहे. पुरीमधील कोणत्याही ठिकाणाहून मंदिराच्या शिखरावरील असलेले सुदर्शन चक्र पाहिल्यास ते आपल्याला नेहमी आपल्या समोर असल्याचे दिसते. या मंदिराच्या मुख्य घुमटाची सावली दिवसाच्या कोणत्याही वेळेला अदृश्य असते. जगन्नाथ यात्रेला देशविदेशातून सुमारे 8 लाख भाविक उत्स्फूर्तपणे सहभागी होत असतात. जगन्नाथ यात्रा जगन्नाथपुरीला सुरू होऊन जनकपुरी येथे समाप्त होते.
मंदिरावरील ध्वज. भगवान जगन्नाथाच्या या मंदिराची उभारणी 10व्या शतकात झाली होती असे सांगितले जाते. या मंदिराला चार धामामध्येही स्थान देण्यात आले आहे. जगन्नाथ मंदिरावरील लावलेला ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो. सामान्य दिवसाच्या वेळी वारा समुद्रापासून जमिनीकडे वाहतो आणि संध्याकाळी जमिनीकडून समुद्राच्या दिशेने वाहतो. मात्र पुरीतील या जगन्नाथ मंदिर परिसरातील स्थिती नेमकी उलटी आहे. एवढेच नव्हे तर या मंदिरावरील ध्वज दररोज बदलला जातो. प्रत्येक दिवशी एक पुजारी घुमटावर असलेला ध्वज बदलतो. एका मान्यतेनुसार ध्वज बदलण्यात एका दिवसाचा जरी खंड पडला तरी हे मंदिर पुढील 18 वर्षासाठी बंद होऊ शकते. समुद्राच्या लाटांचा आवाज. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या सिंहद्वारेतून पहिले पाऊल आत टाकताच समुद्राच्या लाटांचा आवाज आपल्याला ऐकू येत नाही. मात्र आपण मंदिराच्या बाहेर पाऊल टाकले की समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येतो. सायंकाळी हा आवाज स्पष्टपणे ऐकू शकतो आणि अनुभवू शकतो. या मंदिरावरून एकही पक्षी किंवा विमान उडताना दिसून येत नाही. जगन्नाथ मंदिर परिसरात असलेल्या एका विशेष चुंबकीय शक्तीमुळे असे घडत असल्याची मान्यता आहे. दर 12 वर्षांनी नवलेपन. भगवान जगन्नाथाच्या मूर्तींना प्रत्येक 12 वर्षानंतर नवलेपन केले जाते. प्राथमिक प्रक्रिया पार पाडल्यानंतर देवळातील पुजारी आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून घेतात. नवलेपनाची उत्तर प्रक्रिया कोणीही पाहू शकत नाही. चुकून एखाद्याने ती प्रक्रिया पाहिली तर त्याला मृत्यू येतो अशी मान्यता आहे. नवलेपनाची प्रक्रिया सुरू असते तेव्हा देवतेच्या हृदयाची धडधड ऐकू येते असा अनुभव पुजारी सांगतात. एका मान्यतेनुसार श्रीकृष्णाला कंसमामाने मथुरेत बोलावले होते. तेव्हा श्रीकृष्ण बलराम आणि सुभद्रेसह मथुरा नगरीत गेले होते. त्याचे स्मरण म्हणून ही रथयात्रा आयोजित केली जाते असे सांगितले जाते.
रथाची भव्यता आणि वैशिष्ट्ये. भगवान जगन्नाथाच्या रथाची भव्यता मोहून टाकणारी आहे. या सर्व रथांचे संपूर्ण बांधकाम लाकडी असते. या रथांचे बांधकाम करताना कोणत्याही प्रकारचा धातू वापरला जात नाही असे सांगितले जाते. या रथयात्रेत बलराम हे थोरले बंधू असल्यामुळे त्यांचा रथ सर्वात पुढे असतो. याला तालध्वज असे म्हटले जाते. मध्यभागी सुभद्रेचा रथ असतो. याला दर्पदलन किंवा पद्मरथ असे संबोधले जाते. सर्वात शेवटी भगवान श्रीकृष्णाचा रथ असतो. याला नंदीघोष किंवा गरुडध्वज असे म्हटले जाते. दोन्हीही भावांची लाडकी बहीण सुभद्रा दोन भावांच्या संरक्षणात यात्रा करते अशी मान्यता आहे. या रथांपैकी जगन्नाथाचा 16 चाके असलेला लाकडी रथ हा 45 फूट उंच, 35 फूट लांब आणि 35 फूट रुंद अशा आकारमानाचा असतो. बलरामांचा रथ 45 फूट उंच असतो, तर सुभद्रेच्या रथाची उंची 43 फूट असते. प्रसाद कधीही वाया जात नाही. जगन्नाथ मंदिरात वर्षभर अन्नछत्र सुरू असते. मात्र येथे बनवत असलेला प्रसाद कधीही वाया जात नाही. दररोज लक्षावधी भाविक प्रसादाचा लाभ घेत असतात. स्वयंपाकघरात अन्न शिजवण्यासाठी 7 भांडी एकमेकांवर ठेवली जातात. या प्रक्रियेमध्ये वरील भांड्याचे अन्न प्रथम शिजते आणि त्यानंतर खालील एकामागील एक भांड्यातील अन्न शिजते असे सांगितले जाते. भल्या मोठ्या स्वयंपाकघरात भगवान जगन्नाथाला अर्पण केल्या जाणाऱ्या नैवेद्याला बनविण्यासाठी 500 स्वयंपाकी आणि त्यांचे 300 मदतनीस एकत्रितरित्या काम करत असतात. देश-विदेशात जगन्नाथ यात्रेचे आयोजन. जगन्नाथाचे भाविक केवळ भारतातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जगन्नाथाची मुख्य यात्रा पुरी येथे होत असली तरी देशभरातील अनेक राज्यांमध्ये या यात्रेचे आयोजन केले जाते. केवळ भारतातच नाही तर परदेशातही या यात्रेचे आयोजन केले जाते. भारतात गुजरात, आसाम, जम्मू, दिल्ली, आंध्र प्रदेश, पंजाब, मध्य प्रदेश व उत्तर प्रदेश या राज्यातील काही शहरात या यात्रेचे आयोजन केले जाते. जागतिक पातळीवर बांगलादेश, सॅन फ्रान्सिस्को, लंडन यांच्यासह अनेक देशांमध्ये ही यात्रा काढली जाते.
144 वर्षे बंद होते मंदिर. भारतावरील परकीय आक्रमणांचा इतिहास सर्वांनाच माहिती आहे. याच एका आक्रमणामुळे जगन्नाथ मंदिर सुमारे 144 वर्षे बंद होते. दररोजचे पूजनही बंद होते. मात्र आद्य शंकराचार्यांनी हे मंदिर खुले केले आणि दररोजची पूजाही सुरू केली. तेव्हापासून आजपर्यंत जगन्नाथ मंदिराची परंपरा कधीही खंडित झालेली नाही. 284 वर्षांपूर्वी खंडित झाली होती परंपरा. सन 1733 ते 1735 या दरम्यान एकदा जगन्नाथ यात्रेची परंपरा खंडित झाली होती. तकी खान याने जगन्नाथ मंदिरावर हल्ला चढवला होता. या आक्रमणापासून देवतांच्या मूर्ती बचाव करण्यासाठी त्या अन्यत्र नेण्यात आल्या. त्यामुळे त्या वर्षी जगन्नाथ यात्रा होऊ शकली नाही. 1568 ते 1735 या कालावधीत तब्बल 32 वेळा मुघलांच्या आक्रमणामुळे जगन्नाथ रथयात्रा झाली नाही. यानंतर मात्र यात्रेच्या आयोजनात खंड पडलेला नाही. 1876 मध्ये या भागात प्रचंड दुष्काळ पडला होता. त्या प्रतिकूल परिस्थितीतही यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. अन्यथा 12 वर्षे होऊ शकली नसती जगन्नाथ रथयात्रा. जगन्नाथ रथयात्रेची सुरुवात आषाढ शुद्ध द्वितीयेपासून होते. जगन्नाथाचा हा रथमहोत्सव तब्बल 10 दिवस सुरू असतो. Ashadhi Ekadashi च्या या उत्सवाची सांगता होते. एका परंपरेनुसार कोणत्याही कारणास्तव जगन्नाथ रथयात्रा खंडित झाली तर पुढील 12 वर्षांपर्यंत या यात्रेचे आयोजन केले जात नाही. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात या रथयात्रेच्या आयोजनास परवानगी देण्याबाबत याचिका दाखल करण्यात आली होती. 18 जून 2020 रोजी सर्वोच्च न्यायालयाने यात्रेला परवानगी नाकारली होती. मात्र एका पुनर्विचार याचिकेवर निर्णय देताना या यात्रेला सशर्त परवानगी देण्यात आली. या यात्रेत केवळ 500 जणांना सहभागी होण्याची परवानगी देण्यात आली होती. अन्य सामान्य परिस्थितीत या यात्रेत देशविदेशातून तब्बल 8 ते 10 लाख भाविक सहभागी होत असतात. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय जगन्नाथ.